तर आज दिवसभर ठाकरे बंधू एकत्र येणार अशी चर्चा सुरू असताना भाजप आणि शिंदे गटाचे म्हणजे धाबेदन आणले होते. आता काय होणार, जे पुढचे इलेक्शन येणार त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम येतील की ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर जे मुंबई महाराष्ट्रापासून म्हणजे सत्ता ही भाजपच्या गुजरातच्या ताब्यात द्यायची होती, ते न होता ठाकरे बंधूंकडेच वळण्याची शक्यता आहे. कारण पूर्ण मराठी माणूस भावनिक होऊन ठाकरेंच्या सोबतच राहील हे नक्की मात्र. कारण की राजसाहेब ठाकरे यांना सुद्धा समजलं भाजप पक्ष वापरान फेकून द्या हेच करते. मी जोपर्यंत तुमची साथ आहे तोपर्यंत, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या बाबतीत असंच केलं. म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले की मराठीचा वाद हिंदीचा वाद निर्माण करून एकनाथ शिंदेची पोच कमी करायची, म्हणजे आयता मुद्दा ठाकरे बंधूंना द्यायचा, म्हणजे हे एकनाथ शिंदेंना संपवायचं आहे आणि आपली जे राजकारण आहे ते सुरळीत पुढे चालू ठेवायचे. मध्ये अडका म्हणजे मुख्यमंत्री पदाचा कुठलाही चेहरा भाजप आणि त्याच्या विरोधी पक्षामध्ये नसला पाहिजे. कारण की अजित पवार हे देखील मुख्यमंत्री पदाचे दावेदार नाहीत, कारण की त्यांनी पहिलेच सांगितले आपल्याकडे सीटाच एवढ्या नाही, आपले आमदारच नाही, तर मुख्यमंत्रीपदाचा दावा हा सिद्ध होतच नाही, असंच अजित पवारचं म्हणणं आहे. आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदासाठी लालूच लागलेली त्या माणसाला, मला मुख्यमंत्री व्हायचे, मुख्यमंत्री व्हायचे, म्हणून देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्रीपदाचे चेहरे ते बाजूला सरकवण्यात माहीर आहेत. जसं की आपले एकनाथ खडसे साहेब, त्यांना कसं बाजूला केलं भ्रष्टाचाराचा आरोप लावून, पण एकनाथ शिंदेवर भ्रष्टाचाराचा आरोप लावता येत नाही, कारण की एकनाथ शिंदेवर अमित शहाचा हात आहे त्याच्यामुळे, आणि फडणवीसावरती नागपूरचा हात आहे. आणि हे मुंबईवरती म्हणजे ठाकरेंचं महत्त्व कमी करायला गेले आणि उलटंच झालं. म्हणजे हिंदी भाजपला वाटलं हिंदीचा मुद्दा धरून हिंदी जे भाषिक लोक आहे ते ठाकरेंना किंवा काँग्रेसला मतं पडण्याऐवजी ते भाजपाला पडतील, म्हणून त्यांनी एक प्रयत्न केला की हिंदीचा मुद्दा करून जे हिंदी भाषिकाचे मतं आपल्याला पडतील. पण हे उलटं झालं, भाजपावरती उलटं फिरलं, सर्व लोक भाजपाच्या विरोधात झाले आणि ठाकरे बंधूंना एकत्र पाहून सगळे एक झाले असं म्हणावं लागेल. तर या व्हिडिओवरती ना चांगल्या चांगल्या कमेंट करा आणि महाराष्ट्राला आहे ना म्हणजे ठाकरे बंधूंवरती तुम्हाला काय वाटतं, ते जर एकत्र आले तर किती फायदा महापालिकेच्या निवडणूक होऊ शकतो. पण हा आजचा जो रॅली होती एवढी मस्त होती, दिवसभर यांच्याच न्यूज होत्या, त्या पाहण्यात मग्न होतो, म्हणून दिवसभर कुठलाही व्हिडिओ टाकता आला नाही. कारण की दिवसभर मी या न्यूज आणि याच्यात जे स्पीच आहे आदरणीय उद्धव साहेबांचे असेल, राजसाहेबांचे असेल, ते भाषणच ऐकत गेलो होतो. मी किती दिवसापासून बघतोय हे ठाकरे बंधू कधी इथे एकत्र येतात. 20 वर्षानंतर एकत्र आले. आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वरती आनंद झाला असेल आणि त्याच्या आत्म्याला शांतीच मिळाली असेल असंच वाटतं. कारण की ठाकरे भाऊ आज एका मंचावरती उपस्थित झाले. जसं की अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे देखील यांनी पण एकत्र आले, गळाभेट घेतली. आदरणीय उद्धव साहेब आणि राजसाहेबांनी सुद्धा गळाभेट घेतली. कार्यकर्त्यांचं मनोमिलन तर झालेलंच आहे, फक्त पक्ष नेत्यांचं, पक्षाच्या अध्यक्षांचं मनोमिलन केव्हा होतं आणि दोन भावांचं मनोमिलन केव्हा होतं असा विषय होता आणि ते मनोमिलन झालेलं आहे. आणि रश्मीबहिणी ठाकरे आणि शर्मिलाबहिणी ठाकरे यांचं देखील मनोमिलन झालेलं आहे. म्हणून यांना एकत्र येण्यासाठी कोणीही रोखू शकत नाही असंच म्हणावं लागेल. पण काही आता निवडणुकाला खूप वेळ आहे, म्हणून या ठाकरे बंधूंचं जे जवळीक वाढली तर तोडण्याचा प्रयत्न अनाजी पंतांकडनं होऊ शकतो असं उद्धवजी ठाकरे साहेब पहिलेच आजच म्हणाले आहेत. म्हणून अनाजी पंत कोणतं देवेंद्र फडणवीसांना म्हणाले उद्देश हा देवेंद्र फडणवीसांनीच पक्ष फोडला, लोकांची घरं फोडली आणि स्वतः खुर्चीवर जाऊन बसले. महाराष्ट्राच्या ज्या सिंहासनावर बसले ते सिंहासन मुख्यमंत्रीपदाचे, म्हणजे मुख्यमंत्री हटवून बसलेले आहे. त्यांचा मान सन्मान किती आहे ते लोक ठरवू शकतील, पण ते EVMमुळे जिंकले आणि ते जिंकले म्हणजे महाराष्ट्राला तोडून फोडून राज्य केलेले आहे. त्यांना पूर्ण पाठिंबा कुठला कोणाचाच नाही, ते फक्त राजकारण करतात आणि तोडून फोडूनच करते असंच म्हणावं लागेल. तुम्हाला काय वाटतं? सबस्क्राईब करा चॅनल, लाईक करा आणि हे व्हिडिओ असेच पाहण्यासाठी धन्यवाद. हा व्हिडिओ मी सरळ टाकते, असं एडिट वगैरे करत नाही, डायरेक्ट टाकून देतो आहे एडिट. ठीक आहे, धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मराठीचा आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा विजयाची धुरा अशीच धगधगत ठेवा, विसरू नका आणि महाराष्ट्राला पुढे न्या. 106 हुतात्म्याने बलिदान देऊन महाराष्ट्रात मुंबई मिळवली आहे, हे सोपं नाही. जीवाची बाजी लावून मोरारजी देसाईच्या विरोधात लढले, कार्यकर्त्यापासून सगळे लढवय्ये सैनिकच म्हणावं लागेल. महाराष्ट्राचे मर्द रांगडे जे लढले त्यांच्यासाठी एकजूट व्हा एवढंच म्हणावं लागेल. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र, जय हिंद.